बहुचर्चित Amravati विमानतळ अमरावतीकरांच्या सेवेत दाखल झाले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विमानतळाचं लोकार्पण पार पडलं. यावेळी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर राजकीय नेते उपस्थित होते. Amravati ते मुंबई आणि मुंबई ते Amravati अशी विमानसेवा अमरावतीकरांना मिळणार आहे. त्यामुळे अमरावतीवरून काही तासातच आता मुंबई गाठता येणार. विमानसेवेमुळे अमरावतीसह विदर्भातल्या विकासाला चालना मिळणार आहे.
च्या फ्लाईटचं ध्वजांकन करण्यात आलेलं आहे. रनवेवरती, धावपट्टीवरती एफ टी ओचं एरियल डेमॉन्स्ट्रेशन फ्लाईट.
मोदी सरकारच्या कार्यकाळामध्ये आपल्याला मिळालेली एक खूप मोठी भेट आहे की आता Amravati हे केवळ एक विमानतळ म्हणून या ठिकाणी ओळखलं जाणार नाही, तर जगाच्या पाठीवर साऊथ ईस्ट एशियामधली सगळ्यात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल कुठे आहे तर ती आपल्या अमरावतीमध्ये आहे. अशा प्रकारे अमरावतीला एक नवीन ओळख या माध्यमातून मिळते.
आमचं टार्गेट यंदाच्या पाच वर्षाचं असं आहे की आपले छत्तीस जिल्हे आहेत, परंतु त्याच्यातले बहुतेक जिल्हे हे एअरस्ट्रीपच्या दृष्टिकोनातनं जोडले गेले पाहिजेत, जेणेकरून ताबडतोब जर तिथं पोहोचायचं म्हटलं, कुठल्याही प्रकारचा प्रसंग असतो त्यावेळेस कुठं विलंब लागू नये, अशा प्रकारचा प्रयत्न देखील आमचा सगळ्यांचा चाललेला आहे.